नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महाराष्ट्रातील प्राणी हक्क संरक्षण संस्था ॲनिमल राहतला त्यांच्या महत्त्वाकांक्षी वीटभट्टी आधुनिकीकरण प्रकल्पामुळे गाढवांचा होणारा त्रास कमी करण्यात यश आलं आहे. राज्यातील वीटभट्ट्यांमध्ये पाठीचा कणा मोडेपर्यंत काम करणाऱ्या 350हून अधिक गाढवांची सुटका केली. ॲनिमल राहतच्या या दयाळू उपक्रमामुळे सांगली आणि सोलापूरमधील 34 वीटभट्ट्या आता पूर्णपणे गाढवमुक्त झाल्या आहेत. कामगार, भट्टीमालक, प्राणी यांच्या आनंदासाठी कष्टकरी गाढवांच्या जागी ट्रॅक्टरचा वापर सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे कोणत्याही क्रूरतेचा वापर न करता अधिक उत्पादन घेणे शक्य झालं. नुकत्याच वाचवलेल्या गाढवांमध्ये 5 गाभण गाढव माद्यांचा समावेश आहे, ज्या आता त्यांच्या पिलांसोबत ॲनिमल राहतच्या अभयारण्यात शांतता आणि सुरक्षिततेत आपले आयुष्य जगणार आहेत. त्यांना यापुढे कधीच चाबकाचा मार किंवा प्रचंड ओझ्याखाली दबून जाण्याचा त्रास होणार नाही. वीटभट्टी उद्योगात वापरल्या जाणाऱ्या गाढवांना थकवा, जखमा, कुपोषण असूनही सततच्या उष्णतेत कंबरतोड ओझं ओढण्याचा प्रचंड त्रास होतो. तरीही गाढवाच्या वापरामुळे त्यांच्या मालकांना फार कमी पैसे मिळतात, असे ॲनिमल राहतचे वरिष्ठ समुदाय व्यवस्थापक शशिकांत भारद्वाज यांनी म्हटलं आहे. ॲनिमल राहत अधिक वीटभट्टी मालकांना यांत्रिकीकरण वापरून त्यांची उपजीविका सुधारण्यासाठी मदत करण्यास आणि ज्या दिवशी सर्व वीटभट्ट्या गाढवमुक्त होतील त्या दिवसासाठी प्रयत्न करण्यास उत्सुक आहे. केवळ सोलापूर जिल्ह्यात सुमारे 1200 गाढवांना अन्नपाणी किंवा विश्रांतीसाठी पुरेसा वेळ न देता आजही दिवसाला 10 तास विटांचे ओझे लादण्यास भाग पाडले जाते. कामाला लावलेल्या गाढवांना दुर्लक्ष, गैरवर्तन, घासल्यामुळे झालेले घाव, लंगडेपणा, कुपोषण, सांध्यांना दुखापत, निर्जलीकरण, थकवा आणि रोग यांचा सामना करावा लागतो. कच्च्या विटा त्यांच्या पाठीवर लादून काम करण्यास त्यांना इतके भाग पाडले जाते, अखेरीस ते आरोग्याच्या तक्रारींमुळे मरून जातात. यांत्रिकीकरण प्रकल्प चालवण्यासोबतच ॲनिमल राहतचे पशुवैद्यकीय सहाय्यक, प्राणी निगा राखणारे आणि समुदाय शिक्षक कर्मचाऱ्यांनी टीम गरजूंना पशुवैद्यकीय सेवा पुरवते, धोक्यात असलेल्या प्राण्यांना वाचवते, प्राण्यांना क्रूरतेपासून वाचवण्यासाठी जनजागृती करते, त्यांच्या अभयारण्यामध्ये बेवारस आणि निवृत्त प्राण्यांची आजीवन काळजी घेते.
माझं नाव मारुती संभाजी मोहिते. मी राहणार जयसिंगपूर. माझा व्यवसाय हा अंकली आणि कोथळी येथे 15-16 वर्ष माझा व्यवसाय आहे. मला ते गाढवांचं आणि गाढवाकडून काम करून घेण्यासाठी.
10-15 जनावर असताना आता कोण काय धंदा करायचं, पावसाळ्यात मरायची जायची चोरीला, काही काय फायदा नाही, काय नाही.
वारंवार आम्हाला आयडिया देत होते, तुम्ही ट्रॅक्टर घ्या, टमटम घ्या.
चांगले आहेत, आम्ही धंदा सोडून टाकला तर माळव्यात आम्ही सगळे कुटुंब.
त्याच्यामुळं आज मी, माझे परिवार, आमचे गाढवं सगळे सुखी आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.